नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की हुमनी अळीसाठी आपण जे कीटकनाशक वापरतो हे वापरण्याची योग्य पद्धत काय आहे, म्हणजे आपण त्याची जी ड्रिचिंग करतो ही ड्रिचिंग कशा पद्धतीने करायची जेणेकरून आपण वापरत असलेल्या कीटकनाशकाचा रिझल्ट आहे तो आपल्याला 100% आला पाहिजे. त्यापूर्वी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच जे की हळद उत्पादन घेतात त्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना नक्कीच चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो बघा, आपल्याकडे बऱ्यापैकी जवळपास 70% हळद ही ड्रीपच्या माध्यमातून आपण घेत असतो, म्हणजे याला ड्रीप सिस्टीम आपण आथरलेली असते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण ड्रीप आथरलेलं आहे, पण ज्यावेळेस आपण अळीचे औषधं ड्रीपच्या माध्यमातून सोडतो तर आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे तसे रिझल्ट येत नाही. याचं सर्वात महत्त्वाचं कारण काय की आपला जो बेड आहे हा 4 फुटाचा बेड आहे आणि यावर आपण 2 तासं लावलेले आहेत. यामध्ये काय होते की जवळपास या तासापासून 1 इंचीचं अंतर हे या ठिकाणी आपला बेड आहे आणि तसाच या ठिकाणी आपल्याला ते 1 इंचीचं अंतर आहे आणि मधात अर्धा फुटाचं आपलं अंतर आहे. आणि आपण काय करतो, हे ड्रीपच्या माध्यमातून ज्यावेळेस हे हुमनी अळीसाठी जे औषधं सोडतो तर हे औषधं काय होतात, हे फक्त दोन्ही तासाच्या मधात पडलेले असतात आणि हुमनी अळी जी आहे ही आपल्या बेडमध्ये कुठल्याही ठिकाणी असू शकते आणि म्हणून आपल्याला त्या ठिकाणी त्याचे रिझल्ट येत नाही. तसंच मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याकडे चार्जिंगच्या पंपानं ड्रिचिंग करण्याची पद्धत आहे. आता यामध्ये आपण दोन पद्धतीने चार्जिंगच्या पंपानं ड्रिचिंग करतो. एक म्हणजे जे की सेंटरनं आणि दुसरी म्हणजे दोन्ही तासाच्या बाजूनं आपण सेपरेट म्हणजे एका बेडला आपण 2 वेळेस ड्रिचिंग करत असतो, तरीसुद्धा आपल्याला ते पाहिजे तसे रिझल्ट येत नाहीत. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय की आपण जे औषध सोडतो हे झाडाचे या ठिकाणी बुडावर सोडतो आणि इथं ईदभर आणि मधातला जो अर्धा फुटाचा जो भाग आहे हा भाग आपल्याला त्या ठिकाणी औषध जात नसल्यामुळं त्या ठिकाणी पाहिजे तसे रिझल्ट येत नाही. तर यावर आपल्याला जबरदस्त उपाय म्हणजे काय, जर आपल्या एरियामध्ये जर पाऊस चालू असेल तर त्यावेळेस आपण चार्जिंगच्या पंपाचं स्पीड वाढून म्हणजे पाण्याचं प्रेशर वाढून त्या ठिकाणी आपण खालच्या खाली बेड फवारून घेऊ शकतो किंवा हे बेड अशा पद्धतीनं जमिनीच्या 4 बोट नवजल वर ठेवून आपण त्या ठिकाणी त्याची फवारणी करू शकतो. नक्कीच आपल्याला या ठिकाणी काय होईल की जे औषध आहे हे पूर्ण बेडमध्ये आपल्याला या ठिकाणी बेड आपला ओला झालेला पाहायला मिळेल आणि आपल्याला या ठिकाणी नंबर 1 रिझल्ट म्हणजे एकदम जबरदस्त रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. मागील व्हिडिओमध्ये आपण हुमनी अळीवर कामाका आणि ॲक्रेसा या 2 कीटकनाशकाचा वापर केला होता आणि त्याची जी ड्रिचिंग आहे ही आपण याच पद्धतीने केली होती. पूर्ण बेड आपण फवारून काढला होता आणि त्याचे रिझल्ट आपल्याला एवढे सुंदर आले होते की तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेलाच असेल. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्याला Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.